गेल्या अनेक वर्षापासून प्रतीक्षेत असलेल्या अयोध्येतील श्रीरामाची प्रतिष्ठापना होते. त्यानिमित्तानं संपूर्ण देशभरात विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. आज हातकणंगले परिसरातही श्रीराम प्रतिष्ठापनेच्या पार्श्वभूमीवर विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. तर ठिकठिकाणी विविध संस्था, मंडळे व राजकीय मंडळींकडून डिजिटल फलक लावण्यात आले होते. त्यामुळे संपूर्ण परिसर राममय झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. सकाळपासूनच भजन, अभिषेक, आरती, पालखी मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. आळते तालुका हातकणंगले येथील श्री क्षेत्र रामलिंग हे तीर्थक्षेत्र श्रीराम पदस्पर्शानं स्थापित झाल्याची आख्यायिका आहे. आज सकाळी येथे शिवलिंग अभिषेक व आरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. तर सकल हिंदू समाजाच्या वतीनं आळते येथील सर्व मंदिराची स्वच्छता करण्यात आली व येथील ग्रामदैवत मारुती मंदिर येथे संकल्प गणेश पूजन, रामकथा स्तोत्रपठण, भजन सेवा, श्रीराम व श्री हनुमान अभिषेक, हिंदवी स्वराज्य ध्वजस्तंभ उभारणी व सायंकाळी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. हातकणंगले शहरातही सकाळपासून विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. येथील राम मंदिर येथे सकाळपासूनच दर्शनासाठी गर्दी केली होती. तर सांगली कोल्हापूर रस्त्यावरील पंत चहा यांच्याकडून आज सर्व रामभक्तांना मोफत चहाचं वाटप करण्यात आलं होतं. एकंदरीतच हातकणंगले परिसर राममय झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. मराठी S न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.